आपण आलेलो आहे
लागले इथे ठेवा सर.
लोणार सरोवराच्या पायथ्याशी. मस्तपैकी आपण इथं हात लावू शकतो या पाण्याला. छिछी घाण असं थोडंसं दिसतंय, पण आहे स्वच्छ आहे, पूर्ण घाण नाही आहे. सवळं सवळं दिसतं थोडं पाणी.
ते हा इंजिनियर आहेत, सगळ्या करून झालंय त्यांचं.
आता आपण दोन प्रकारचे पाणी,
ते केंद्रातून आलेले आहेत, ऑब्झर्वर आहेत ते.
आमचे सायंटिस्ट जे आहेत, आमचे गाईड, ते आपल्यासोबत लिटमस पेपर घेऊन आलेत.
पी एच पेपर ना?
हा पी एच पेपर
हा जो आहे तो ओरिजिनल पाणी आहे बिसलरीतलं.
त्यालाच लिटमस पेपर म्हणतो. हे आपलं साधं प्यायचं पाणी आहे
मिनरल वॉटर.
बिसलरी वॉटर, सरोवराचं पाणी.
आणि हे आहे ते या लोणार सरोवराचं पाणी.
ठीक आहे. तर आपण सर
आता आपण काय करायचं सर, तुम्ही सांगा पुढचं.
ते लिटमस पेपर नाही
आता हे बघा सर, आपण
पुढचं
म्हणणार तू,
हे जे
सर बोलतील.
पीएच पेपर आहे.
टेस्ट आहे लिटमस P H paper, तर
PH paper आहे. हा,
हां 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 ओके ओके.
आपण या पी एच पेपरचा टेस्ट पहिले आपण हे साध्या पाण्यावर करू. ठीक आहे.
हो.
तर हे साध्या पाण्यात टाकलं आपण. ठीक आहे.
बर,
तर साध्या पाण्यात टाकल्यामुळे त्याचं जे हे आहे पी एच
काही फरक?
सात पर्यंत आला.
सात नाही सातपर्यंत आहे ना, म्हणजे पिण्यायोग्य आहे.
हो
ठीक आहे, म्हणजे बिसलरी वॉटर आहे
हम्म.
नऊ
हो
हे.
कुठला आहे हा?
सा सेवन.
सेवन
सेवन पर्यंत आलं.
ठीक आहे,
सेवन पर्यंत आलेलं आहे.
ओके.
सेवनपर्यंत आलेलं आहे.
हो, पिण्यायोग्य पाणी आहे.
ओके. हां, म्हणजे आहे, म्हणजे
आहे म्हणजे पिण्यायोग्य आहे.
हो
ठीक आहे.
घेतलेलं करेक्ट आहे.
आणि आता हेच आपण काय करू, सरोवराच्या पाण्यामध्ये टाकू.
फुकर आहे. हो.
तर हे बघा,
अरे बा.
अरे बापरे, अल्कलाईन पाणी प्यावं म्हणते ते.
याचा टेन आणि इलेवनच्या मधातला कलर आहे.
हां,
ठीक आहे.
किती आहे? डार्क आहे ना, दहा.
हां, दहा दहा पॉईंट पाच आहे याचा पी एच.
दहा पर्यंत जात आहे.
बर बर, दहा दहाच्या
दहा पॉईंट पाच आहे का?
पाच आहे. हां, म्हणून हे
हो. हे दहाच्या जवळ आलं.
अल्कलाईन वॉटर आहे.
हां दहाच्या म्हणजे दहाच्या वरीच आहे, कमी नाही आहे, कारण दहामध्ये एकदम हिरवं होते.
हां, हो.
आणि हे बघा इथे.
बर,
हिरव्याचं थोडं पुढे गेलंय, डार्क गेलं नाही.
ठीक आहे. आता हे झालं हे. आता तुम्हाला एका नॅचरल पद्धतीने पी एच चेक करून दाखवतो.
ओके.
हं.
आता हे बघा, हळद जी आहे,
सोड सोड सोड.
हां,
हळद आपल्या एक भारतीयांच्या घरामधलं किंवा किचनमधलं आपल्या चूल स्वयंपाकघरातला असा एक पदार्थ आहे की हे खूप म्हणजे हे आहे कसं अँटीबायोटिक आहे, अँटीव्हायरल आहे, अँटीबॅक्टेरिया आहे, खूप प्रकारचे गुणधर्म याच्यामध्ये आहे.
बर.
आणि इतकंच नाही की हे सौंदर्यवर्धकसुद्धा आहे. तर जसं की आपण जर हळदीचं सेवन करत राहिलो म्हणजे पाण्यात किंवा दुधात, तर आपल्या चेहऱ्यावर झुऱ्या पण पडत नाही. तर हे दहा वर्ष कमी आपलं एज कमी करू शकते, म्हणजे आपल्या एजच्या हिशोबाने.
हम्म, हम्म, हम्म.
वा.
ते खूप महत्त्वाचं आहे, म्हणून याला सौंदर्यद्रव्यसुद्धा म्हटलेलं आहे आणि सौभाग्यद्रव्य पण याला म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर जखमेवरती पण कामी येते आणि आतून इंटरनल काय असतं त्याला पण कामी येते. तर खूप गुण आहेत हळदीचे. तर हे जे वाच कारण आहे आपलं कोविडमध्ये वाचण्याचं. तर हे बघा, हे आता रेड होईल.
तुम्ही आता लोणार सरोवरच्या वॉटरमध्ये हळद टाकली.
हां, तर त्याच्यामुळे हे
हो.
हम्म.
अल्कलाईन असल्यामुळे हे पाणी रेड होणार.
लेट होणार ॲक्शन रिॲक्शन म्हणजे
ॲक्शन रिॲक्शन.
हम्म.
म्हणजे ते लिटमस पेपर सारखं काम करते का?
बेसिक पद्धत.
हो हो हो, तेच पी एच पेपर.
सॉरी, हे हा पिवळा लिट पिवळा लिट हां हां.
एक शोधण्याचा एक शोधण्याचं अल्कलाईन शोधण्याचं.
बापरे, महाराजांनी जादू केली.
ॲसिडिक शोधू शकत नाही, पण ह्याच्यामध्ये
नाही नाही,
जादू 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 माझ्या.
अल्कलाईन शोधू शकतो.
आणि पुन्हा ह्याच्यात लिंबू पिळलं तर ते पुन्हा पुन्हा पिवळं
ते नॉर्मल होऊन जाते,
जय हो मिश्रा महाराज की.
होतं.
कशाला हे साधं वाटलं तरी जरा कलर बदलतोय अजून. हा,
नाही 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 बदलणार.
तेवढं ती क्वांटिटी कमी आहे रे.
आता हे हे झालेलं आहे पूर्ण.
लाल पडायला.
लाल बुंद होते.
लाल झाले, बरोबर आहे. तर ही पण एक टेस्ट चांगली आहे.
ठीक आहे. आता हे बघा, हा पोरस आहे,
मी सातवीला खेळता.
हां हां.
हा मोठा आहे. तर हा बघा, तुम्ही याचं वजन नाही आहे
वजन
अरे वा.
याला.
वजन काहीच नाही आहे, आतून पोरस आहे पूर्ण.
वजन काहीच नाही, एकदम हलका आहे. थर्माकोल आणि वाटायला.
हा कुठे मिळतो दगड?
हा इथे सापडायचा, आता नाही सापडत.